भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की।
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रभाग क्रमांक 10मध्ये भारतीय जनता पार्टीने विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 10 ड मधून मी उभा आहे. माझ्यासोबत आमचे तिन्ही उमेदवार आहेत. सानपताई नगर माजी नगरसेवक उभा आहे, त्याचबरोबर गणेशजी नावंदर आहेत आणि अर्चना चौधरी या चार उमेदवार आम्ही फिरतो आहोत. एकत्रित आम्ही सगळा प्रचार या प्रभागात केलेला आहे. शहरातील हा मोठा प्रभाग झालेला आहे, तरी आम्ही हा प्रयत्न केला की आम्ही सर्व नागरिकांना पोहोचू, मतदारांना पोहोचू, त्यांना विनंती करू आणि भारतीय जनता पार्टीने या शहरासाठी विजन ठेवलेलं आहे. हे शहर जे आहे ते महाराष्ट्रात EV hub बनतं आहे आणि EV hub बनताना या शहराचा रोजगाराचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, रस्त्याचा प्रश्न असू द्या, स्वच्छतेचा प्रश्न असू द्या, हे सगळे काम मार्गी लागत आहे. आणि भारतीय जनता पार्टी सरकार केंद्रात राज्यात ज्या पद्धतीने काम करते त्या सर्व योजना या छत्रपती संभाजीनगरपर्यंत नागरिकांना पोहोचवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करत आलेलो आहोत आणि यापुढेही करू. आम्हाला विश्वास आहे, आम्ही जे काम करतो तेच आम्ही बोलतो आणि आम्ही ते केलेलं काम आहे त्या मताला विश्वास देऊन नागरिक आम्हाला साथ देतील आणि भरघोस मतांनी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 10तून निवडून येईल.
मागच्या गेल्या वेळेस टर्मला तुम्ही नगरसेवक होता, काय कामं केले, विकास काम?
गेल्या 11 वर्षापूर्वी 2015ला आम्ही नगरसेवक निवडून आलो. त्यावेळी नागरिकांना आम्ही आश्वासन दिलं होतं की या शहराचा रस्ते आम्ही पूर्ण मार्गी लावू. आम्ही रस्त्याचं माननीय नामदार अतुलजी सावे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील यांच्या विशेष निधीतून या भागातील आम्ही संपूर्ण रस्ते मार्गी लावलेले आहेत. काही 90% रस्ते आले, 10%चा निधी पण या ठिकाणी आलेला आहे. तर आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण केलेले आहेत, पाण्याच्या लाईन आम्ही बदललेल्या आहेत आणि आता येऊ घातलेल्या आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांनाही कळलंच आहे की आता महिनाभरात शहरामध्ये नवीन पाण्या पाईपलाईनद्वारे पाणी येणार आहे. पाण्याचा प्रश्न देखील मिटणार आहे. आणि फडणवीस साहेबाच्या विजनप्रमाणे आणि केंद्रात नरेंद्र मोदी साहेबाच्या विजनप्रमाणे शहरातील रोजगार वाढले पाहिजे, त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर EV hub बनत आहे, तर आपलं शहर विस्तारानं मोठं होणार आहे आणि इतर मेट्रो सिटीप्रमाणे शहराचा विस्तार मोठ्या गतीने विकसित होणार आहे. तर यासाठी नागरिकही तयार आहेत आणि आम्ही या विजनला घेऊन पुढे चालणारे कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्त्यांना ठाम विश्वास आहे की शहराचा विकासासाठी नागरिक आमच्यासोबत आहेत.
शहरासाठी महत्त्वपूर्ण असलेले 2800 कोटीची जलवाहिनीचा प्रकल्प भाजपमुळे रखडला असा आरोप दानवे यांनी केला. तर या आरोपात कितपत तथ्य आहे?
ज्यांनी आरोप केला त्यांनी 40 वर्ष रखडून ठेवलं होतं, हे सगळ्या नागरिकाला माहिती.
जे बोलताना ते खोटं बोलतील, काही बोलतील, पण आम्हाला विश्वास आहे, आम्ही जे बोलू ते खरं बोलू आणि नागरिकांना पटेल असं बोलू की नागरिक स्वतः डोळ्याने बघतील आणि मग विश्वास ठेवतील अशी परिस्थिती. बरेचसे नागरिक आम्ही या भागातून घेऊन आमदार अतुलजी सावे साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही जायकवाडी पण गेलो होतो. नागरिकांनी स्वतः बघितलं काम काय पद्धतीने सुरू आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये हे पैसे जे आले ते फडणवीस साहेबांनीच दिलेत आणि त्या माध्यमातून हे गती मिळाली. हे 95% काम झालेलं आहे आणि आपल्या माध्यमातून नागरिकांना कळलं की 3600 हॉर्स पॉवरचा पंप पहिलं टेस्टिंग पूर्ण झालेली आहे आणि येणाऱ्या महिनाभरातच एक दिवस आणि पाणी कमी होणार आहे. येणाऱ्या दिवाळीपर्यंत एक दिवस आड पाणी सुरू होईल. हे आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणून एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि शहराच्या विकासासाठी पॉझिटिव्ह राहणं हे आमचं कार्य आहे आणि पॉझिटिव्ह आम्ही विषय घेऊन जाऊन पॉझिटिव्ह विकास आम्ही करू.
शहरा या निमित्ताने मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना आम्ही एकच आव्हान करणार आहे, ना खान ना बान, फक्त विकासाला साथ द्या आणि कमळ या ठिकाणी फुलू द्या. कमळ फुललं तर आपल्या शहराचा विकास चांगल्या पद्धतीने होईल आणि ट्रिपल इंजिन सरकार या ठिकाणी आलं तर आपण जे म्हणाल ते विजन आपण ठेवाल, ते आपण मागाल, तो विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होईल. इतकंच या ठिकाणी. धन्यवाद.
तुमचं नाव सांग, तुमचं नाव.
मी माजी नगरसेवक शिवाजी दांडगे.